आदिवासींची जमीन आणि संपत्ती त्यांची लुबाडणूक करून, त्यांचा गैरफायदा घेऊन त्यांच्याकडून ती काढून घेता येऊ नये यासाठी राज्यामध्ये कायदा आहे. मात्र हा कायदा पातळ करण्यासाठी आता या जमिनी भाडेपट्ट्यावर कॉर्पोरेट घराणे, बिल्डर आणि बिगर आदिवासींना घेता येईल अशा प्रकारचा निर्णय राज्य सरकारने केलेला आहे. आदिवासींना त्यांच्या संपत्तीचं रक्षण करता यावं यासाठी करण्यात आलेला जो कायदा आहे, दिलेलं जे संरक्षण आहे, ते पातळ करणारा हे पाऊल आहे. सुरजागड आणि वेगवेगळ्या ठिकाणी आपण ज्या प्रकारे पाहतो त्या प्रकारे साधन संपत्ती, जमिनीत असलेली खनिज आणि आदिवासींची गावं, पर्यावरण या सर्वांची लूट करता यावी आणि त्या लुटीचा मार्ग कॉर्पोरेट कंपन्यांना खुला व्हावा यासाठी राज्य सरकारने हे पाऊल टाकलेलं आहे. किसान सभा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने सरकारच्या या निर्णयाचा आम्ही तीव्र धिक्कार करत आहोत. आदिवासी वर्षानुवर्ष ज्या जंगलच्या जमिनी कसतात त्या त्यांच्या नावावर करायच्या नाही, त्यासाठी ते आंदोलन करतात, संघर्ष करतात, त्या आंदोलनाला न्याय द्यायचा नाही. आणि दुसऱ्या बाजूला जी अत्यंत थोडी जमीन आणि संपत्ती आदिवासींकडे आहे ती सुद्धा त्यांच्याकडून काढून घेत ती सबंधपणाने बिल्डर, कॉर्पोरेट घराणे आणि राजकीय लोकांच्या घशामध्ये घालण्याचं पाऊल हे या निमित्ताने टाकायचं, हा मोठा अन्याय आदिवासी समाजावर आहे. पर्यावरणाचा नाश करणारा हा निर्णय आहे. किसान सभेच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने सुद्धा या सगळ्या निर्णयाच्या विरोधात आम्ही पूर्णपणाने लढाई करू. सरकारने हा निर्णय मागे घ्यावा अशा प्रकारची मागणी या माध्यमातून आम्ही करतो आहोत.